नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी किरण राजपूत. आज आपण लातूर जिल्ह्यामध्ये चाकूर तालुका बोथी गावामध्ये आलोय, कैलास भाऊ यांच्या शेतामध्ये. भाऊ, आपल्या एकदा नाव, नंबर, परिचय द्या.
कैलास भानुदास बेसगमवार, राहणार बोथे, तालुका चाकूर, जिल्हा लातूर. मी सरांचं HBL कंपनीचं ओलिगो, कायनॅटिक 4 आणि सिलिकॉन एक्सल कॉम्बी हे वापरल्याच्या नंतर मिरचीला खूप चांगला रिझल्ट आला.
एक्सेल कॉम्बी. आणि वापरण्या अगोदरची प्लॉटची कंडिशन कशी होती आपली?
वापरण्या अगोदर प्लॉट गेल्यात जमा होता.
गेल्यात जमा होता समजा.
गेल्यात जमा होता.
हा.
सगळं 2-3 कीटकनाशक चांगल्या कंपनीचे घेतलं तरी पण हा प्लॉट सुधारला नव्हता.
बरोबर.
HBL कंपनीचं किट वापरल्याच्या नंतर खूप चांगला रिझल्ट आला.
कारण आम्ही आपला किती चालले 15 दिवस झाले ना आम्ही आलोच त्यावेळेस.
हो हो, 15 दिवस झाले.
तर त्यावेळेस तुमची अशी परिस्थिती, तुम्ही म्हटले की बा मार्केटमध्ये मारावं तर कोणतं मारावं बा प्रोडक्ट आता, कारण सगळं जवळपास मारून झालं होतं तुमचं.
हो हो हो. एक झालं होतं. हां.
बरोबर. आता कसं आपण नाव नाही घेऊ शकत बाकीच्या कंपन्यांचं, पण एक मार्केटमध्ये जेवढ्या टॉपच्या कंपन्या आहे समजा त्यांचं आपण औषध मारलंय, पण तुम्हाला विश्वास बसा नाही की आमच्या प्लॉट आता कसा रिकवर होऊ शकतोय.
हो हो हो. हो हो हो. हम्म, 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 हम्म,
पण अनेक आम्ही तुमच्या प्लॉटवर आलोय आणि तुम्ही वापरलंय, तर वापरून आज किती दिवस झाले आपल्या प्लॉटला?
हम्म.
त्या 15 दिवस झाले.
15 दिवस झाले.
तर काय काय काम वाटलं बरं तुम्हाला ह्या ओलिगोची किट मारल्यामुळे?
फुटवा झाला, उंची वाढली, पानाची ग्रोथ चांगली झाली, काळोखी आली प्लॉटवर, एकदम कंडिशनमध्ये, फुल कंडिशनमध्ये प्लॉट झाला.
हा, बरोबर. त्यावेळेस ब्लॅक Thrips, पिवळा thrips किती होता?
भरपूर होता.
भरपूर होता.
हा, खूप कमी होती, खूप कमी होते.
झाडाची हाईट पण खूप कमी होती ना आपली त्यावेळेस, इथपर्यंत हाईट होती आपली समजा, म्हणजे 1.5 फूट हाईट होती.
हो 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 हो.
आज आपली हाईट किती झाडाची आता प्लॉटची?
हम्म. 2 ते 2.5 फूट झाले.
2 ते 2.5 फूट आहे. बघू शकतो शेतकरी बंधून, हे बघा इकडे दाखवा, हे बघा, हे जे स्टार्ट झालं होतं पूर्ण खाली कोकडा पण आला होता. हे पान जवळपास हे बघा कैलास भाऊ, हे पूर्ण पाणी खालचे गेले होते आपले. बघा हे बघा, हे पानं पूर्ण गेले होते जवळपास, हे बघा, पूर्ण डॅमेज झाले होते.
हम्म, हम्म, हम्म. हो हो.
आणि आजच्या कंडिशनचे प्लॉटची आपली ही आहे. आणि आज प्लॉट बघा कोणत्या स्टेजला याचा. आजची आपली तारीख किती आपली?
आज 21 तारीख, 21 जानेवारी 2025.
21 जानेवारी 25. आम्ही 15 दिवस अगोदर म्हणजे 1-2 तारखेला आलो होतो आम्ही तुमच्याकडं.
हो हो, 1-2 तारखेला आला होता.
त्यावेळेस आम्ही म्हणजे मी सुद्धा बघितलं की प्लॉट म्हणजे जवळपास 80-90% जवळपास डॅमेज झालाय. पण आजच्या कंडिशनला आपण हा प्लॉट बघतो, कोणीच म्हणणार नाही याला काही अडचण आहे.
डॅमेज झाला होता.
तुम्हाला वाटते आजच्या कंडिशनला याला काही प्रॉब्लेम आहे, अडचण?
नाही नाही, काहीच अडचण नाही.
एकदम मनासारखा झालाय.
हो हो, एकदम मनासारखा झाला.
बाकीच्या शेतकऱ्याला तुम्ही ह्या किट बद्दल काय सांगू शकतात का?
100% रिझल्ट आहे औषधाचा आणि वापरावं शेतकऱ्यांना.
हा, तुम्ही मागच्या वर्षी पण अनुभव होता ना तुम्हाला औषधाचा?
हो हो, गेल्या वर्षी पण अनुभव घेतला होता, चांगला रिझल्ट आला होता.
बरोबर. त्याचमुळे तुम्ही शेवटचा पर्याय हा टाकलाय.
हो हो.
जर आपण आज शेवटचा ओलिगोन ही जर किट मारले नसते तर आजची प्लॉटची कंडिशन काय असते आपली?
बिघडून गेला असता प्लॉट.
बिघडून म्हणजे जवळपास 80-90% म्हणजे हातातूनच गेला असतो जवळपास.
हो हो, हातातूनच गेला असता प्लॉट.
पण आता आलाय तुमच्या हातामध्ये.
आला, 100% आला.
चला मग, धन्यवाद.
झालं होतं. हां.